नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचे नाद बैलगाडाचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, कारण का बैलगाडाचे सर्व अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की आज मोजे हिंगवाटार, तालुका भोर, जिल्हा पुणे, आज भव्य बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली आहे. ते पण एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपला लाडका सप्त हिंदकेसरी बकासुर पण आला आहे. मित्रांनो, बकासुर काही 4-5 मैदान आपल्याला दिसला नाही. तर मित्रांनो, आज तो हिंगवाटार मैदानामध्ये नक्की दिसणार आहे. तर मित्रांनो, बघूया सप्त हिंदकेसरी बकासूरचा पैरा आजच्या मैदानात कोण आहे. तर मित्रांनो, आज सप्त हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे पाखऱ्या 5252. तर मित्रांनो, ही जोडी आज आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, ही जोडी नवीनच आहे. तर मित्रांनो, बघूया ही गाडी कशी पळते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद.